आपल्याला जर आपल्या मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवलं तर काय घडू शकतं याची कल्पना जरी केली तरी प्रचंड राग येतो. परंतु एक धक्कादायक घटना वाघबीळ परिसरातील विजय ओरोविया या टॉवरमध्ये घडलेली आहे. म्हाडा वसाहत आहे ही आणि इथे पिण्याच्या पाण्यापासून जे आहे ते सर्व स्थानिकांना, रहिवाशांना वंचित ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यांनी जो टँकर इथे पिण्याच्या पाण्यासाठी मागवला होता तोही रोखण्यात आलेला आहे. काय नेमकी सगळी घटना आहे येथील स्थानिकांशीच बोलून आपण जाणून घेऊयात. कशा प्रकारे बिल्डरची दहशतचा सामना जो आहे तो या सर्व स्थानिकांना, ठाणेकरांना करावा लागतोय. ताई, नेमकं काय घडलंय सगळं?
ऍक्च्युली आमच्याकडे 24 तासाच्या वर पाणी नव्हतं. टँकरच म्हणजे टँकर बिल्डरनी बंद केले होते. त्याच्यानंतर आम्ही त्यांना विचारायला गेलो ऑफिसमध्ये की बाबा काय आहे की आम्हाला पाणी तुम्ही का बंद केलंय आमचं? तर म्हणाले पहिले तुम्ही मेंटेनन्स भरा, त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावर विचार करू. पण आता आम्ही म्हणाले 24 तास झाले आम्हाला पाणीच नाहीये, तर आम्ही करायचं काय? आमच्या घरात लहान मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत, आम्हाला अक्षरशः हात धुवायला पाणी नव्हतं, टॉयलेटला जायला पण पाणी नव्हतं. म्हणजे तुम्ही पहिले पाणी सोडा, बाकीचा आम्ही विचार बघतो ना, बोलतो ना. तर ते इतकं असं घाणेरड्या पद्धतीने आमच्या अंगावर आले धावून की म्हणे तुम्ही असं यायचंच नाही.
बिल्डरची माणसं.
बिल्डरची माणसं, हो, आनंद म्हणून आहे बिल्डरच्या ऑफिसमध्ये, ते अक्षरशः आमच्या अंगावर धावून आले. म्हणाले एकानेच बोलायचं. आता आम्ही बायका चार गेलो तर मी एक बोलले तर मागून कोणीतरी एक बोलतच ना. तर म्हणतात नाही नाही, इसके लिए मैं सबको लेता नहीं हूँ, सब लोग ऐसा ही करते हैं. आणि एकदम असं अंगावर आला. तर म्हटलं अरे असं तुम्ही कसं बोलू शकता, पाणी द्या, त्याच्यानंतर आम्ही बघू काय करायचं ते. आता आम्ही कुठे जाणार पाण्यासाठी ना. तर म्हणतो नाही नाही, मेंटेनन्स भरा पहिले. ठीक आहे म्हटलं, चालेल बघू म्हटलं, पहिले पाणी एक. म्हटलं तुम्ही एवढं मेंटेनन्स घेताय 7,500 रुपये किंवा काय जे असेल, आम्हाला परवडत नाही म्हटलं ते. आम्ही सर्वसाधारण फॅमिलीमधून आहोत म्हटलं, गरीब घरातून EWS मधून तुम्ही आम्हाला फ्लॅट दिलेत ना, तर आम्हाला ते नाही परवडत. तर तो काय म्हणतो, तुम्हाला जर परवडत नसेल ना, तुम्ही एक काम करा, तुमचे फ्लॅट विका आणि जा. ह्या भाषेत, म्हणजे अक्षरशः ह्या भाषेत त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आता अत्यावश्यक सेवेमध्ये जर पाणी असेल तर पाणी जर 24 तासाच्या वर नाहीये तर आम्ही विचारायला जाणारच ना, तो आमचा हक्कच आहे ना जायचं विचारायला.
पूर्वकल्पना याच्या पहिले दिली होती का काही?
नाही नाही, नव्हती दिली, नव्हती दिली. काही आम्हाला इथे नोटीस न लावता किंवा आम्हाला कोणाला काहीही न सांगता त्यांनी पाणी बंद केले. शुक्रवारपासून त्यांनी पाणी बंद केले.
यापूर्वी त्यांनी सांगितलेले तेवढे पैसे तुम्ही भरले का?
त्याच्या आधी आम्ही 1.5 वर्ष जेव्हा पजेशन घेतलं तेव्हा आम्ही 1.5 वर्षाचं मेंटेनन्स भरलेलं आहे.
नक्कीच हा धक्कादायक प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. आणखीनही स्थानिक आपल्यासोबत बोलले. काय नेमकं काय घडलं?
बिल्डरने आम्हाला त्रास द्यायचा चालू केला की आम्ही 7,500 रुपये मेंटेनन्स भरत नाही आहोत म्हणून, आणि ते आम्हाला परवडतही नाही, कारण हे आम्हाला EWS म्हाडामधनं फ्लॅट भेटलेले आहेत, आम्ही सर्वसामान्य लोक आहोत. तर त्या लोकांनी असं केलं स्टार्टिंगला की त्यांनी लिफ्टच बंद केली. अत्यावश्यक सेवेमध्ये लिफ्ट ही येते, कारण 17 मजल्याची बिल्डिंग आहे ही, त्याच्यामुळे त्यांनी लिफ्ट बंद केली आणि एकच लिफ्ट चालू ठेवली, ते पण तो कधी कधी बंद करतो. आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांनी कचरा उचलायचा मेन बंद केला.
क्लिनिंग होत नाही बिल्डिंगमध्ये, मच्छर आलेत खूप, लहान पोरं राहतात बिल्डिंगमध्ये, त्यांना ते खूप त्रास होतोय, आजारी पडतायत लोक आणि प्रचंड प्रमाणात मच्छरांचा त्रास होतोय ते. आणि तिसरी गोष्ट अशी की सीसीटीव्ही कॅमेरे आमचे होते ते सगळे त्यांनी बंद केलेत. आणि त्याला आम्ही वारंवार सांगितलं की लिफ्टमध्ये तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरा लावा, आम्हाला महिलांना असुरक्षित वाटतंय, तरी ते लक्षात येत नाही. आणि लिफ्टमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा तर त्यांनी लावूनच दिलेला नाही आम्हाला. आणि लिफ्ट बंद असताना आम्ही स्टेअर केसनी समज जाऊ तर स्टेअर केसच्या पण त्यांनी लाईटी बंद करून ठेवल्या आहेत. आणि आमच्या लॉबीमध्ये घराच्या समोर ज्यांनी म्हणजे मेंटेनन्स भरलं नाही म्हणून त्यांनी ट्यूबलाईटी लॉबीच्या पण काढून ठेवलेल्या आहेत.
काल काय घडलं होतं? काल तुम्ही पिण्याच्या पाण्याचा जो टँकर मागवला त्याच्यानंतर नेमकं काय घडलं होतं, कशा प्रकारे बिल्डरच्या दहशतीचा सामना करावा लागला आणि टँकरवाले पण येत नव्हते, काय घडलं होतं?
काल साधारणतः आम्ही 7 वाजण्याच्या दरम्यान आमच्या स्वखर्चाने पिण्याचं पाणी मागवलं होतं टँकर.
पहिले तरी पाण्याची लाईन बंद केली.
पाण्याची लाईन ॲक्च्युली पाण्याचा फोर्स कमी, त्यामुळे टँकर मागवले जातात. आम्ही स्वखर्चाने टँकर मागवले तर त्यांनी सांगितलं की हा आमची जागा आहे, आम्ही याच्यातून टँकर सोडणार नाही. जवळजवळ 1 ते 1.5 तास टँकर बाहेर होता. बीट मार्शल आले तरी त्यांनी पोलिसांना जुमानलं नाही, काय नाही. रात्री 12 वाजेपर्यंत नाही. मग स्थानिक मनसेचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी आले, त्यांनाही तो जुमानत नाही आहे. तो बोलतो का आमचे 80 लाख रुपये ड्यू पेमेंट आहे ते द्या, त्यानंतर मी गाडी आतमध्ये सोडतो. त्यानंतरही मग स्थानिक नगरसेवक श्री रवींद्र दादा घरत यांनी थोडीशी मध्यस्थी केली आणि 2 टँकर अरेंज करून दिले. ते टँकर आम्ही 3 वाजेपर्यंत वाट बघत होतो. 3 वाजता जेव्हा ते टँकर आले तर तेव्हाही ते टँकर थांबवले त्यांनी गेटवर आणि सांगितलं की कालचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही कुठं सोशल मीडियावर टाकला ते डिलीट करा आणि त्यानंतर मग आम्ही टँकर आतमध्ये सोडतो. मग तेव्हा पण तेव्हा आम्ही स्थानिक नगरसेवकांना फोन केला आणि आम्ही जेव्हा भांडण केलं जास्त तेव्हा कुठं ते 2 टँकर आले. तेवढ्या 2 टँकरवर आम्हाला आता थोडंफार पाणी भेटले. आणि ह्याच्या एवढा त्रास होतोय ना, पुरुष वर्गाचा तर सोडून त्या महिला वर्गाची एवढी कुचंबना होते की त्यांना टॉयलेटला पाणी नाही की जेवण घरी जेवण बनवण्यासाठी पण नाही. आम्ही पिण्यासाठी बाहेरून पाणी मागवतोय, तर किती हाल होतात ते. बाकीचे तर तुम्हाला रहिवाशांनी सांगितलेले आहेत. तुम्ही जरा एक सोसायटीत फेरफटका मारला ना, किती घाणीचं साम्राज्य, लाईटी बंद आहेत, अव्यवस्था तुम्हाला दिसून येईल.
जेव्हा तुम्ही इथे राहायला आले तेव्हा बिल्डरकडनं काय आश्वासन देण्यात आलं होतं आणि आता अचानक पैशाची मागणी का केली जाते?
आम्हाला त्या टायमाला 18 महिन्याची त्यांनी मेंटेनन्स घेतलं होतं आणि आम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं 7 ते 8 महिन्यात तुमचे 50% जर मेंबर झाले तर आम्ही तुम्हाला सोसायटी हँडओव्हर करू. पण आम्ही मागच्या 6-7 महिन्यापासून त्यांच्याकडे पाठपुरावा करतोय, पण अजूनपर्यंत त्यांच्याकडनं कोणतीही दखल घेतली जात नाही किंवा आम्हाला विचार घेत नाही, विचारात घेतले जात नाही आहे.
काय नेमकं काय घडलं सर? आता बिल्डरकडनं काय सांगितलं?
सर, आता सगळ्यात प्रथम तर मी श्याम मेहता जे आमचे बिल्डर आहेत, ज्यांच्याकरवी आम्हाला ही सोसायटी डेव्हलपमेंट करून दिली होती. आता त्यांनी आम्हाला सांगितलं, जेव्हा पोझिशन आम्हाला मिळालं, त्यांनी आम्हाला सांगितलं की पुढच्या 6-7 महिन्यात तुम्हाला आम्ही सोसायटी हँडओव्हर करून देऊ. पण आता जवळजवळ 2-2.5 वर्ष होत आली, आम्हाला अजूनही सोसायटी हँडओव्हर करून दिली नाहीये. ज्या पैशासाठी तो मागणी करतोय, वाढवून सांगतोय की माझे 80 लाख बाकी आहेत, 70 लाख बाकी आहेत, त्या पैशाला आम्ही त्याला सांगतोय की तुम्ही आमच्याकडे बरेचसे मेल्स आहेत, रिटर्न लेटर्स आम्ही पाठवलेले आहेत, काही ऑडिट वगैरे झालेलं नाही.
ऑडिट केलं का त्यांनी काही?
आम्ही त्याच्याचसाठी त्यांना फॉलोअप घेतोय की तुम्ही ऑडिटला बसा आमच्याबरोबर, आम्हाला सोसायटी हँडओव्हर करून द्या तुम्हाला जर जमत नसेल. कारण हा पाण्याचा प्रश्न हा आजचा कालचा नाहीये, नेहमी आम्हाला हा पाण्याचा त्रास आणि बाकीच्या इतर सोयी ज्या गैरसोयी होतात त्या सगळ्या गैरसोयींचा त्रास आम्हाला होतोय. आणि ज्या प्रकारे आम्ही ह्या सगळ्या त्रासाला कंटाळलोय, आमची एकच विनंती आहे माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब आणि राज्याचे गृहमंत्री साहेब, तसेच पंतप्रधान साहेब आणि आपले अमित शहा साहेब, या सगळ्यांना आमची विनंती आहे की तुम्ही कृपया याच्यात हस्तक्षेप करावा आणि आमची गोरगरिबांची जी ही पिळवणूक चालली आहे बिल्डरकडून त्या सगळ्याचा तुम्ही पाठपुरावा घेऊन आम्हाला जे आयुष्य जगता येईल इथे सुखाने त्यासाठी मदत करावी, एवढंच आमचं मागणी आहे.
आणि दुसरी एक गोष्ट आहे, आमचा जो रस्ता बिल्डर प्लॅनमध्ये सँक्शन केला जातो तो रस्ता बंद आहे. उद्या जर कोणती अनुचित घटना घडली, फायर ब्रिगेड किंवा रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स येण्यासाठी आम्हाला रस्ता नाही आहे.
कुठला हा समोरचाच रस्ता आहे का?
हा समोरचा गेट आहे, तो रस्ता हा.
आता सहकारी प्रथमेश त्याला बोलू की हा रस्ता दाखवण्याची विनंती करावी.
तर कोणती इमर्जन्सी किंवा घटना घडली तर आतमध्ये कोणतीही गाडी, मोठी गाडी येऊ शकत नाही, जसं की फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स.
हा रस्ता मुद्दाम बंद करण्यात आला आहे.
हो, ते बोलतात की आमचा रस्ता आहे, तुमचा आमच्या रस्त्यातून आम्ही येऊन नाही देणार.
जेव्हा तुम्ही इथे राहायला आलते तेव्हा तुम्हाला काय सांगण्यात आलेलं?
आम्हाला सांगितलं होतं की आम्ही टेम्पररी तुम्ही हा रस्ता वापरा, तो साईडने दिला आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे, आणि तुम्हाला आम्ही लवकरच तो मोठा तुमचा जो सँक्शन रस्ता आहे तो देऊ.
तुम्ही म्हाडाशी, कारण की माडामधून तुमच्या सगळ्या रूम अलॉट झाले, तुम्ही म्हाडाशी याविषयी बोलले का?
म्हाडाशी आम्ही बोललो तर म्हाडाचा रोल एवढा की म्हाडा बोलतात तुमचा जे काय ते बिल्डर सोबत बोलता, आमचा रोल फक्त लॉटरी पुरताच मर्यादित होता.
नक्कीच आपण पाहू शकतो लॉटरीमध्ये या सगळ्यांना घरं लागल्याच्या नंतर जी जी अमाऊंट सांगितली होती ती सगळी या लोकांनी भरलेली आहे, परंतु त्याच्यानंतरही हा नाहक त्रास जो आहे तो सर्व रहिवाशांना, स्थानिकांना, ठाणेकरांना सहन करावा लागतो.
नमस्कार, माझं नाव विवेक गीते आहे. जो मेन कॉम्प्लेक्स आहे ओरोविया, त्या कॉम्प्लेक्सचे जे बायर आम्ही म्हणू शकतो की त्या कॉम्प्लेक्सचा पार्ट आहे ही बिल्डिंग, पण आम्ही मेन बायर आहोत त्या फ्लॅटचे. आणि करोडो रुपये इन्व्हेस्ट केल्यानंतर सुद्धा आम्ही जो त्रास भोगतोय,
म्हणजे तुम्ही माडामधले नाही आहात?
आमचे
म्हाडामधले नाही आहोत.
हा हा फेडरेशन एकच आहे, हा.
एकच आहे, end of the day federation एकच होणार आहे. ठीक आहे, म्हाडा असो काय असो, पण आमचं कसं आहे की आम्ही पण त्या पार्टमध्ये नाही. सेम इश्यूज जे इश्यूज यांना येत आहे ना, ते आम्हाला स्टार्टपर्यंत आली होती. म्हणजे सेम टँकर्सचे इश्यू होते, टँकर्स टाईमवरती यायचं नाही आणि कित्येक आम्ही भांडण करून आम्ही टीएमसीचं पाणी इथपर्यंत आणून गेला.
आम्हाला TMC बोलते की CSR नाही आहे म्हणून तुम्हाला पाणी भेटत नाही. CSR अजूनपर्यंत तयार होतं यांचा.
ती तिकडे टाकी आहे, तुम्ही बघा तिकडे, ती गेल्या 2.5 वर्षापासून बनते आहे.
तुम्ही टाकी बघा, अजूनपर्यंत इन्कम्प्लिशन आहे, बनतेच आहे,
आणि मेन म्हणजे जी ओसी दिलेली आहे आम्हाला, त्या ओसीवरती लिहिलंय की तुम्हाला हा ESR करणं बंधनकारक आहे, हा पुढचा रोड करणं बंधनकारक आहे.
बरोबर.
करोडो रुपये इन्व्हेस्ट केलेत, 80 लाखाचं लोन आहे, महिन्याला 60-70 हजाराचा EMI जातोय, त्यानंतर पण आम्हाला हे त्रास भोगावे लागत आहे. सर्वात महत्वाची गोष्ट, पैसे भरून हा जो एम्युनिटीज फ्लोअर आहे आमचा, हा सुद्धा बिल्डरने बंद केलाय.
बंद केलं.
का? कारण जो STP आहे, TMCचा रूल आहे STP operate करायची, STP handover नाही केली आहे. पोल्युशन कंट्रोल डिपार्टमेंटने आम्हाला लेटर दिले की तुमचं हस्तांतरच झालं नाही आहे. मग बिल्डर काय करतो, हात वर करतो, मी पैसे भरणार नाही इलेक्ट्रिसिटीचे, वीज बोर्डावाले येऊन इलेक्ट्रिसिटी कापतात. मग आमच्याकडे दुसरा पर्याय काय? STP बुडून जाणार, स्फोट होणार त्या गॅसेसचा, हा एक मुद्दा आहे. मग आम्हाला ॲज अ एंड युजर म्हणून आम्हाला सर्व काय करावंच लागतंय. 2.5-2.5 3-3 लाख रुपये वीज बिल येतंय, भरावं लागतंय, ऑप्शन नाही आहे. पूर्ण त्रास सहन करतो आम्ही गेले 2.5 वर्ष. आणि राहायला येऊन असं वाटतं ना, मुख्यमंत्र्यांच्या नगरीत राहायला आलोय, खरंच असं वाटतं की या नगरीतून मी सोडून जावं. बिलकुल करोडो टाकून सुद्धा खुश नाही आहे.
प्रशासनाकडे काय आपली मागणी असेल आता?
इंटरव्हीन करा आणि मदत करा, कारण लोक तुमचेच आहेत end of the day, right? आम्ही तुमच्यासाठी, म्हणजे तुम्ही आमच्यासाठी काम करता, आम्ही तुमच्यासाठी, म्हणजे त्यात आमचा पण प्रेम असतो. तर त्याचा फक्त एक प्रतिसाद द्या आणि आम्हाला जरा मदत करा, या सिच्युएशनमध्ये काढा, कारण ही सिच्युएशन खूप टफ आहे. आम्ही फॅमिलीचे लोक, आम्ही जॉब करतो, हे आमचा फुल टाईम, म्हणजे तिथे आपला ऑलरेडी एक स्ट्रगल आहे लाईफमध्ये, त्या स्ट्रगलमध्ये हे एक अजून बर्डन आमच्या डोक्यावर दिलं. आपल्याला हे बर्डन नको होतं. म्हणजे आपण एक घर घेतो कशासाठी? सुखासाठी, समृद्धीसाठी. पण हे जेव्हा बर्डन एक्स्ट्रा येतं तर ते सुख समृद्धी राहतच नाही. म्हणजे ते इन्व्हेस्टमेंट एक डेड इन्व्हेस्टमेंट होऊन झाला आपला. म्हणजे तसं आहे, फक्त इंटरव्हीन करा आणि
आणि मेन अजून एक गोष्ट आहे ना, बिल्डरकडे बोलायला गेला तुम्ही मेल कॉन्व्हर्सेशन करा, त्यांचा रिप्लाय नसतो, ते त्यांच्या कन्व्हिनियन्सनुसार तुम्हाला टाइम देणार.
बिल्डरकडे बोलायला गेल्यावरती त्यांच्या लोकांचा कसा
आता शेवटी आम्ही 2 ते 3 आठवड्याआधी संजय केळकर साहेबांकडे गेलो, त्यांच्या हस्तक्षेपामुळे आम्हाला प्रतिसाद द्यायला बिल्डरने चालू केला आणि बोलवलं. फायनान्शियल हँडओव्हर 12,000 रुपये प्रमाणे मंथली मेंटेनन्स घेतलं होतं सुरुवातीला, म्हणजे 2,35,000 रुपये माझ्याकडून मेंटेनन्स घेतला 18 महिन्याकरता. त्याचा हिशोब आजपर्यंत आमची कमिटी झुजते त्याच्याकरता, बाबा हिशोब दे, ऑडिट दे, बॅलन्स आहे ते दे.
ऑडिट काहीच नाही.
आज आम्हाला 50,000 रुपयाचं डेलीचं पाण्याचा टँकर घ्यायला लागत होता. हे 50,000 रुपये दिवसाला आम्हाला 7 ते 8 टँकर घ्यायला लागतात. ते पाणी आता सध्या TMCची मदतीमुळे आम्हाला ते पाणी थोडं झालंय, पण टँकर काय असं नाही की लागत नाही, टँकर लागतात, कारण 27 माळ्याचा टॉवर आहे, एवढी पब्लिक आहे, पाण्याची खपत आहे. याचा खर्च मॅनेज करायला बाबा तू सुरुवातीला काय फंड दे, तर देणार नाही. नवीन लोकांनी जो फ्लॅट घेतलाय 18 महिने त्यांच्याकडून पण मेंटेनन्स घेऊ नका. मग उरलेले 15-20 जण जे राहत आहे त्यांनी अख्खा खर्च बेअर करायचा, कोणी सांगितलं हे? आणि याच्यामध्ये आपण गव्हर्नमेंट ऑथॉरिटीजकडे जा, प्रत्येक जण फक्त तुम्हाला फिरवतं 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 फिरवतं. ॲट the end तुम्ही टॅक्स, इन्कम टॅक्स भरा, तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स भरा, शेवटी तुम्ही रडणारच आहे फक्त. म्हणून बिल्डर लॉबीवरती जर गव्हर्नमेंटने काय ऍक्शन नाही घेतली, हे प्रत्येकाचे हाल होणार. तुम्ही जर प्रत्येक सोसायटीमध्ये गेलात ना, तुम्हाला असेच सर्वजण भेटणार जे प्रत्येक जण वैतागलेले टॅक्स भरून आणि तुम्हाला काय सोयी सुखसुविधा भेटत नाही याच्यामध्ये. हा जो एस फ्लोअर आहे दादागिरीने बंद केलेला आहे. आमच्या 2 टावरचा हा वरचा जो एम्युनिटी फ्लोअर आहे, आमच्या रजिस्टर अग्रीमेंटमध्ये लिहिलंय की तुम्हाला या एम्युनिटीज आहेत, ओके. त्यामुळे मी 1 करोड 6.5 लाख रुपये देऊन हा फ्लॅट घेतला आणि आज तो दरवाजा बंद केला आहे. का? कारण तर तुम्ही STP handover घेत नाही, तुम्ही आमची वीज कापली. इकडे एवढा बोगस कारभार आहे या बिल्डरला, एक्सपिरियन्स नावाची गोष्ट नाहीये काही. विजय ग्रुपच्या नावाने आम्ही हा प्रोजेक्ट इथे विश्वासाने बुक केला, कारण विजय ग्रुपची ख्याती आहे वाघबीळ परिसरामध्ये. पण नंतर विजय ग्रुप गेल्यानंतर या बिल्डरने फक्त आणि फक्त लुटलंय. एवढा त्रास झालाय आम्हाला की it's a mental shock. एक महिन्यापूर्वी माझ्या मुलीच्या रिलिव्हिंग सर्टिफिकेटसाठी पण अप्लाय केलेलं का इथून जाऊया, पण जाऊ दे, मी बोललो की अजून 5-6 महिने विचार करूया आणि एक पुढे ढकलूया. या त्रासामधून आम्हाला मुक्त करा. कोणतेही पॉलिटिशियन, सरनाईक साहेब, आम्ही तुमचे वोटर आहोत. घाटकोपरवरनं मी ट्रान्सफर केलं फक्त आणि फक्त तुम्हाला वोट करायला. प्लीज या वोटचा एक उपकार म्हणून, आमच्या सर्वांवरती एक उपकार म्हणून यामध्ये हस्तक्षेप करा आणि आम्हाला या बिल्डरच्या जाचातून मुक्त करा.
अजून एक गोष्ट आहे, सर्वाधिक म्हणजे नेसेसिटी म्हणून एक MGLची लाईन असते. आता कित्येक वर्ष, 3-4 वर्ष झाले, महानगर गॅस अजूनपर्यंत यायला आतमध्ये आहे, ते इथपर्यंत आलेत ते लोक, आतमध्ये यायला NOC देत नाहीये बिल्डर. इन्स्टॉल करायला आम्ही बाटला घेतो आणि फक्त हे मेंटेनन्स नाही आहे, आपल्याला LPGचे गॅस सिलेंडरचे 800-800 900 रुपये आपण भरतोय प्रत्येक महिन्याचे, त्याची सुद्धा आम्हाला कॉस्ट जाते. आम्ही बघतो, त्यांना बोलतो की आम्हाला एक NOC द्या, MGL ready आहे इन्स्टॉल करायला, पण आम्हाला NOC भेटत नाहीये यांच्याकडनं की तुम्ही येऊन इन्स्टॉल करा. त्यामध्ये ॲटलीस्ट आमची सेफ्टी तरी राहील ना काहीतरी.
एकतर घराचा ताबा देताना आमच्याकडनं प्रॉपर्टी टॅक्स घेतलेला आमचा 15,500 रुपये आणि त्याच्यानंतर आम्हाला अचानकपणे TMCची नोटीस येते की तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स भरला नाहीये, तो तुम्ही भरा म्हणून, नाहीतर तुमच्या घरावर जप्ती येईल म्हणून. आम्ही बिल्डरकडे जातो की प्रॉपर्टी टॅक्स आम्ही तर भरलेला, तर त्यांनी सांगितलं की आम्ही तो टॅक्स तुमच्या मेंटेनन्समध्ये वळती केलाय, याची आम्हाला खबर दिली नाही का काय नाही, त्यांनी परस्पर प्रॉपर्टी टॅक्स वळते करून घेतला आणि त्याच्यानंतर आम्हाला मग आता एक रकमी भुर्दंड भरावा लागला TMCला. त्याचबरोबर आम्हाला पोझिशन देताना पहिली जी कॉस्ट शीट होती, कॉस्ट शीटमध्ये आम्हाला त्यांनी कुठे GST दिला नाही आणि अचानक पोझिशनच्या वेळेस बोललं तुम्हाला 1.5 लाख रुपये GST भरावं लागेल. अचानकपणे 1.5 लाख आणणार कुठनं? होम लोन आम्ही आधीच करून बसलेलो, आम्हाला परत त्या होम लोन मिळणार होते. आम्ही अक्षरशः लोकांकडनं व्याजाने पैसे घेऊन, उधारीवर पैसे घेऊन, सोनं मोडून ते GSTची रक्कम भरलेली आहे. एवढा त्रास म्हणजे म्हाडामार्फत आम्हाला घर मिळालं म्हणजे आम्हाला बेघराला घर मिळालं, ही शासनाची आमच्यावर खूप मोठे उपकार आहेत.
पण त्यासाठी सीएम साहेबांचं पण वाक्य होतं की मुंबईतनं मराठी माणूस बाहेर गेला नाही पाहिजे आणि गेलेला मराठी माणूस आम्ही पुन्हा मुंबईत आणणार. पण असं वाटतं की आम्ही आमच्याच ठाण्यात मराठी माणसाचीच गळचेपी होते या ठिकाणी. याच्याबद्दल भरपूर दुःख होतं. आता काय बोलणार आहे अजून तरी.
सर, बघू शकतो आपण कशा प्रकारे या संपूर्ण परिस्थितीचा सामना जो आहे तो या सर्व स्थानिकांना, येथील रहिवाशांना करावा लागतो आणि मूलभूत गरजांपासून जे आहे ते त्यांना वंचित ठेवण्यात आलेला आहे. आणि हे सगळे स्थानिक जे आपण बघू शकतो, म्हाडा वसाहत असेल, सोबतच शेजारी राहणारे जे स्थानिक आहेत ते देखील आलेत. करोडो रुपये खर्च करून त्यांनी येथे जे आहे ती घरं घेतलेली आहेत आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो या संपूर्ण परिस्थितीचा सामना करावा लागतो. बिल्डरच्या लोकांचं काय म्हणणं, कालही त्यांची दहशत पाहायला मिळाली होती.
नाही, आता बिल्डरच्या लोकांचं काय म्हणणं आहे की तुम्ही फक्त मेंटेनन्स भरा, लोकांचे काय हाल होत आहेत त्याच्यापासून त्याला काही घेणं नाहीये. त्याची फक्त धमकी आहे आम्हाला. आम्हाला मेलवरती पण धमकी येतात आता हल्ली की तुम्ही पहिले मेंटेनन्स भरा तरच सगळे सर्व्हिसेस चालू होतील, नाहीतर काही चालू होणार नाही. कालही त्यांनी लेडीजच्या अंगावर धावून गेलं. कालही त्यांनी रात्री आम्ही जवळपास 70 लोक खाली येऊन टँकरसाठी भांडणं करतायत आणि आतमध्ये कोणाला येऊ देत नाहीयेत. टँकर गेटवरून टँकर ते परत पाठवतात, टँकरवाल्याला धमकी देतात की तुम्ही इथून निघून जा नाही तर तुम्ही मार खाल. आता ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय पाहिजे? आम्ही ठाण्यात राहून अजून काय फक्त भीतीच्या वातावरणात राहायचं?
टँकरवाल्यांशी जेव्हा बोलले तर टँकरवाले पण इथे यायला तयार नव्हते, ते काय घडलेलं?
टँकरवाले, पहिली गोष्ट तर टँकरवाल्यांचं ह्यांच्याकडे बिल बाकी आहे, लोकांचे 20-20 लाख रुपये बाकी आहेत. त्यामुळं ते लोक आमचे 3-3 4-4 हजाराच्या टँकरसाठी ते लोक येऊ नाही शकत इकडे. ते बोलतात तुमच्या 3 हजारासाठी आलो तर आमचे 20 लाख रुपये डुबतील याच्यामध्ये. मग त्यासाठी ते टँकरवाले येत नाहीयेत. आणि आता तर कुठलाही टँकरवाला आमचा फोन उचलत नाहीये पाणी देण्यासाठी, कारण की बिल्डरनी त्यांना ऑलरेडी धमकी देऊन ठेवलेली आहे.
म्हणजे एक प्रकारे दहशतच म्हणावं लागेल.
दहशतच आहे बिल्डरची.
नक्कीच आपण बघू शकतो जे पिण्याच्या पाण्यासाठी हा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय. टँकर जर बाहेरून मागवले तर तेही रोखण्यात येत आहेत. ताई, टँकर थांबवले जात आहेत, पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवण्यात येतं, कारण की तुम्ही संसाराचा संपूर्ण गाडा महिलांना चालवायचा असतो. कशा प्रकारे सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागतो?
म्हणजे आता पहिलं ते इंटिमेशन देत नाही आम्हाला की आम्ही वॉटर टँकर बंद करतोय तुमचं, आणि टीएमसीचं पाणी पण प्रॉपर येत नाहीये आम्हाला, त्यामुळे टाकी पूर्णपणे भरली जात नाहीये आमची. आणि अचानकपणे त्यांनी शुक्रवारी पाणी बंद केलं म्हटल्यावर 24 तास पाणी नाही म्हटल्यावर सगळे प्रॉब्लेमच झाले, कारण इथे सगळे डायलिसिस, पॅरालायसिस, म्हातारे लोक, लहान पोरं सगळेच राहतात ना घरामध्ये, आणि त्याचा सामना फक्त महिलांनाच करावा लागतो. सर्वात जास्त सामना हा महिलांनाच करावा लागतो.
आणि तुम्ही
आणि त्यांनी ना वॉटर टँकर आतमध्ये आम्ही फोन करतो ना तरी वॉटर टँकरवाले ना फोन उचलत नाहीये. म्हणजे त्यांनी ना फोन करून त्यांना काय धमकी दिली आम्हाला माहिती नाहीये, पण आज एक पण वॉटर टँकरवाला फोन आमचा उचलत नाहीये पाणी टाकण्यासाठी.
तर या सकाळपासून पाणीच तुम्हाला मिळालं नाही.
नाही, वॉटर टँकर आलेलाच नाहीये. आणि दुसरी गोष्ट, STP जो पंप बांधलाय ना तो पण स्वच्छ होत नाहीये. खूप घाण पाणी येते आमच्या इथे, STPचं काळं काळं पाणी येते. आणि जी फायरची मशीन त्यांनी काल का परवा त्यांनी घेऊन गेला तो फायर एक्सटिंग्विशची मशीन.
प्रशासनाकडे काय मागणी असेल आता आपली?
आता आम्हाला आमचं सोसायटी फॉर्मेशन करून द्या, बस हेच आमचं मागणं आहे की आम्हाला आमचं हक्काचं घर आहे ते आम्हाला सोसायटी फॉर्मेशन फक्त झाली पाहिजे की आम्ही आमची सोसायटी स्वतः आम्ही सांभाळू शकतो, बस एवढंच पाहिजे आम्हाला.
काही लहान लहान मुलं दिसत आहेत, ते अजून शाळेत गेलेले नाहीये आणि बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतोय. काय नेमकं काय सगळं घडलंय?
त्यांनी पाणी बंद केल्यामुळे आम्ही स्वतः टँकर मागवला, तो तो सुद्धा तो येऊ देत नाहीये. त्यानंतर आमची एकच रिक्वेस्ट आहे की त्याने आमचा जो रस्ता आणि आमच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो आमचा सॉल्व्ह करून द्यावा आणि एवढा मेंटेनन्स आम्ही नाही भरू शकत आहे. त्याने आमची सोसायटी आमची फॉर्मेशन करून द्यावी.
नक्कीच आपण बघू शकतो वाघबीळ नाका येथील विजय ओरोविया म्हाडा हा जो टॉवर आहे, सोबतच शेजारी जी इमारत आहे तेथील हे सगळे स्थानिक आहेत, रहिवासी आहेत आणि ज्या अडचणी आपण बघू शकतो, महत्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्यापासून जे आहे ते सगळ्यांना वंचित ठेवण्यात आलेलं आहे आणि पाणी येत नसल्यामुळे जो बाहेरून दुसरा टँकर मागवलेला त्यालाही रोखण्यात आलेला आहे, तिथेही दादागिरी करण्यात आलेली आहे आणि या बिल्डरच्या दहशतीचा सामना जो आहे तो या वसाहतीत राहणाऱ्या सर्व स्थानिकांना, ठाणेकरांना करावा लागतो. आणि महत्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्यासोबतच घरातील कचरा असेल, लिफ्ट असेल, 17 माळ्याचा हा टॉवर आपल्याला समोरच्या दृश्यांमध्ये पाहायला मिळतोय, लिफ्टही बंद करण्यात आलेली आहे आणि या मूलभूत हक्कांपासूनच वंचित ठेवण्यात आल्यामुळे जगायचं कसं असा प्रश्न जो आहे तो या सर्व ठाणेकरांच्या समोर जो आहे तो निर्माण झालेला आहे. अनेक विद्यार्थीही आपल्याला पाहायला मिळतात, अनेक जण आज ऑफिसला जाऊ शकलेले नाहीयेत, अनेक विद्यार्थी शाळेत जाऊ शकलेले नाहीयेत आणि या संपूर्ण परिस्थितीचा सामना जो आहे तो या सर्व स्थानिकांना करावा लागतोय. प्रशासनाने या स्थानिकांच्या समस्येकडे लक्ष देऊन लवकरात लवकर या सर्वांना न्याय द्यावात अशी मागणी जी आहे ती या सर्व स्थानिकांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट, ठाणेकरांची प्रत्येक समस्या अगदी प्रामाणिकपणे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातली व ठाणे जिल्ह्यातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड पाहण्यासाठी आता Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.